हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना मेथीची पातळ भाजी बनवणार आहोत, रस्सा भाजी बनवणार आहोत मेथीची. तर त्यासाठी बघा मी एक जोडी धुवून स्वच्छ निवडून आणि कापून घेतली आहे बघा हे एक जोडी. आता त्यासाठी काय साहित्य घेतलं आहे बघा, हिरव्या मिरच्या घेतल्या 10-12, जिरे घेतले 1 चमचा, लसणाचा एक गड्डा घेतला सोलून आणि चवीनुसार मीठ घेतलं, शेंगदाणे घेतलेत बघा अर्ध्या वाटी, 1 चमचा बेसन पीठ घेतलं, कढीपत्ता आणि कोथिंबीर, एवढंच साहित्य आहे. आता चला वळूया रेसिपीकडे. आता हे आपण ना पहिल्यांदा वाटण तयार करून घेऊया. हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे हे बारीक करून घ्या मिक्सरमध्ये. घेतले बघा वाटण करून, असं हिरवा मिरचीचा ठेचा करून घेतला असा. आता आपण फोडणी देऊया. गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेते. तेल तापलं की त्याच्यामध्ये जिरे टाकून घेते. जिरे तडतडले की थोडी मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडली की पाव चमचा हिंग टाकून घेते, कढीपत्ता टाकून घेते आणि कोथिंबीर टाकून घेते. चांगलं परतून घ्यायचं. आता वाटलेलं आपण वाटण आहे ना, हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि मीठ ते टाकून घेते. परतलं गेलं ठेचा. आता याच्यामध्ये धुतलेली भाजी टाकून घेते. आता भाजी परतून घेते तेलामध्ये चांगलं.
ही भाजी ना आता पाणी आटेपर्यंत ना चांगली शिजवून घ्यायची, 4-5 मिनटं. झाकण ठेवते याच्यावरती. आता भाजीतलं पूर्ण पाणी असं सुकवून घ्यायचं, तेव्हाच भाजी चांगली टेस्टी लागते. असं झाकण ठेवते याच्यावरती. भाजीतलं पाणी आटवून घेऊ. भाजी शिजली आता. तोपर्यंत ना भाजलेले शेंगदाणे आता वाटून घेते, बारीक पेस्ट करून घ्यायची आणि त्याच्यामध्येच 1 चमचा बेसन पीठ टाकायचं, म्हणजे भाजी चांगली मिळून येते. पाणी टाकून वाटायचं, कारण भाजी एकीकडे आणि पाणी एकीकडे असं होत नाही बेसन पीठ टाकल्यामुळे. आता हे बारीक पेस्ट करून घेते मिक्सरमध्ये. झालं बघा वाटण असं वाटून एकदम छान असं पेस्ट करून घेतली शेंगदाण्याची. आता इकडे भाजीतलं पाणी पण आटलंय बघा, छान असं सुकली बघा भाजी, छान असं मस्त शिजली पण भाजी. आता त्याच्यामध्ये ना बारीक केलेले शेंगदाणे आणि बेसन पीठ टाकून घेऊया. किती पातळसर दाटसर हवा त्याप्रमाणे पाणी ॲडजस्ट करायचं आपण. मिक्सरचा पॉट धुवून टाकते. आता मस्त याला 5 ते 7 मिनटं छान उकळी येऊन द्यायची आता चांगली, कारण ते शेंगदाणे पण त्याच्यामध्ये शिजले पाहिजेत छानपैकी. असे खूप सुरेख लागते ही भाजी, Methichi Bhaji. मेथीच्या भाजीचे बरेच प्रकार दाखवलेले आपल्या चॅनेलला, ते पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, ती पण तुम्ही बघा. आणि अशी पण रस्सा भाजी करून बघा तुम्ही. झाकण ठेवते आता याच्यावर, 5 मिनटं चांगली उकळी येऊ देते त्याला.
बघूया आपण भाजी शिजली का? शिजली आहे छान भाजी, उकळी पण आली आहे बघा आता. हे बघ, एकदम मिळून आली आहे भाजी छान अशी. आता गॅस बंद करते आणि सर्व करून दाखवते. सर्व करून दाखवते तुम्हाला. रेडी बघा आपली मेथीची रस्सा भाजी. तुम्ही भाकरी चुरून पण खाऊ शकता, ज्वारी बाजरीची, खूप छान लागते अशी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.